नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरुर्पदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंबुज तेजस्फुरति प्रदेशा, विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमय्यं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. विष्णुमय जग विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम मंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आज एका सुंदर अभंगावरती आपण चिंतन करणार आहोत. जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय की यांचा सुंदर अभंग, आणि या अभंगाच्या माध्यमातून की संत तुकाराम महाराज या जगाचं वर्णन करत असताना हे जग पूर्ण विष्णुमय आहे, देवमय आहे आणि खऱ्या अर्थानं त्या वैष्णवांचा धर्म कोणता आहे, त्या वैष्णवांच्या ठिकाणी कशा प्रकारे भेद किंवा कोणत्याही गोष्टीचा भ्रम नाही, या गोष्टींचा उकल करून देणारा हा अभंग. आणि या अभंगाच्या द्वारे की थोडक्यात आपण हे चिंतन पाहणार आहोत की जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेले आणि त्यांचा अधिकार काय असं जर कोण विचारलं तर तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, ऐसा तुकोबा समर्थ त्याने केला पुरुषार्थ. की खऱ्या अर्थाने त्या तुकाराम महाराजाचं नाव घेतल्यानंतर यम सुद्धा थरथर कापतो, यमाचा सुद्धा थरकाप उडतो. एवढी अध्यात्माची ताकद आमच्या तुकोबारायांची. तुका झालासे कळस भजन करा सावकाश. की वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी ज्यांचा मान आहे, ज्यांचा सन्मान आहे, असे जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून या सर्वसामान्य माणसाला सांगण्याचा प्रयास करत आहेत की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. आणि तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. या जगामध्ये, या समाजामध्ये हे जग पूर्ण विष्णुमय आहे. आणि खऱ्या अर्थाने या विष्णुमय जगामध्ये प्रत्येकाच्या घटामध्ये भगवान परमात्मा ते कार्य करत आहे. आणि त्या कार्य करत असताना की तुम्ही आम्ही ते कार्य केलं पाहिजे, या जगाला विष्णुमय जग म्हणलं पाहिजे. आणि ज्यावेळी विष्णुमय जग म्हणल, हाच खऱ्या अर्थानं वैष्णवांचा धर्म आहे. की आजच्या जगात धर्म, पंथ, जाती या अत्यंत यांचे भेद तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत आहेत. वेगवेगळ्या रंगांची, वेगवेगळ्या ढंगांची, वेगवेगळ्या आचारांची, वेगवेगळ्या विचारांची अनेक माणसं या भूतलावरती तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत आहेत. आणि जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की हे जग पूर्ण विष्णुमय आहे, म्हणजे सर्वत्र परमेश्वर आहे, भगवान परमात्मा आहे. नवे नवे प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवान परमात्मा वास करतोय. आणि म्हणून की कुणाच्याही ठिकाणी भेदभाव मानू नका. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमन घाली मन. ज्ञानदेव पाठ हरिहा वैकुंठ, भरलासे घनदाट हरी दिसे. जसं माऊली ज्ञानोबाराय सांगतात, या वैकुंठामध्ये पूर्णपणे भगवान परमात्मा घनदाट भरलेला आहे. या विश्वामध्ये अणुरेणू या थोकडा, तुका आकाशा एवढा, की अणुपासून रेणूपर्यंत आणि त्या जमिनीपासून आकाशापर्यंत अशी कोणतीही जागा नाही की ज्या ठिकाणी देव नाही. आणि म्हणून जगतवंदनीय तुकोबाराय सांगतात की हे जग भगवान परमात्म्यानं व्यापलेलं आहे. प्रत्येकाच्या घटामध्ये भगवान परमात्मा आहे. की जसं म्हटलं जातं, देव देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. जसे दुधामध्ये हो लोणी, तैसा देही चक्रपाणी. देव देहात देहात का हो जाता देवळात, तुका म्हणे मूढजना देही देव पाहना. या हृदयाच्या अंतकरणामध्ये म्हटले देह हे देवाचं मंदिर आहे आणि या देवाच्या मंदिरामध्ये आत्मा हा परमेश्वर की प्रत्येकाच्या घटामध्ये तो वास करतोय, प्रत्येकाच्या घटामध्ये तो भगवान परमात्मा नांदतोय आणि म्हणून त्या भगवान परमात्म्याचा अंश असणारा प्रत्येकाचा घट आहे. आणि म्हणून की त्या ठिकाणी कोणता भेदभाव करू नका. गरीब असेल, श्रीमंत असेल, उंच असेल, नीच असेल, कोणत्या जातीचा असेल, कोणत्या धर्माचा असेल, कोणत्या संप्रदायाचा असेल, त्याचं बोलणं वेगवेगळं असेल, राहणी वेगळं वेगळं असेल, खाणं वेगळं वेगळं असेल, पण प्रत्येकाच्या घटामध्ये भगवान परमात्मा वास करतोय. आणि म्हणून की कोणत्याही प्रकारे याचा भेद करू नका, कारण हे जग विष्णुमय आहे, देवमय आहे. आणि या जगाचा किंवा या देवाचा उपदेश जर बघायचा असेल तर सगळ्यांच्या मध्ये एकात्मकता आली पाहिजे, प्रेम आलं पाहिजे, नम्रता आली पाहिजे, सहनशीलता आली पाहिजे, विशालता आली पाहिजे. आणि याच्यासाठी आम्ही जर एकमेकांना विष्णुमय जग म्हटलं, सगळी जर भगवंताची रूप मानली, सगळी जर भगवंताचे अवतार मानले, तर मग खऱ्या अर्थाने हे जग विष्णुमय होणार आहे आणि आम्हाला कोणाबर भांडण्याची सुद्धा गरज नाही. आणि म्हणून विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. विष्णुमय जग म्हणजे जगातल्या प्रत्येक अणुरेणूमध्ये या देवाचं अस्तित्व आहे. आणि वैष्णवांचा धर्म म्हणजे तो प्रत्येकात विष्णू पाहतो, तो खरा वैष्णव. की प्रत्येकाला भगवान परमात्म्याचा अंश मानणं, भगवान परमात्म्याची कृपा मानणं, हे ज्यांना ज्यांना कळालं ते खऱ्या अर्थानं वैष्णव. आणि भेदाभेदाचा भ्रम म्हणजे अहंकार, मत्सर, जात पात, द्वेष हे खऱ्या अर्थानं अमंगळ आहे. की जिथं भेद नाही तिथं भगवंताचा वास आहे. की जसं एकच सूर्य सगळ्यांना समान प्रकाश देतो, की तो विचारत नाही हा गरीब आहे, तो श्रीमंत आहे, हा जरा प्रतिष्ठित आहे, त्याला जरा जास्त प्रकाश दिला पाहिजे. तो सगळ्यांना समान प्रकाश देतो. ज्याप्रमाणे एखादं झाड आहे, ज्यानं झाड लावलं, लहानाचं मोठं केलं, त्याला वाढवलं, त्याला सुद्धा ते झाड तितकीच सावली देतं. आणि ज्या पुरुषानं त्या झाडावरती दगडाचा आघात केला, ज्यानं कुऱ्हाडीने ते झाड तोडण्याचा प्रयत्न केला, त्यालाही त्या झाडाने तितकाच सावली दिली, तितकाच आसरा दिला की त्या झाडाच्या मध्ये कोणत्याही प्रकारचा भेद नाही. तसं ह्या भगवान परमात्मा हे जग पूर्ण विष्णुमय आहे. आणि या विष्णुमय जगामध्ये जे वैष्णव आहेत त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही, त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा कमी जास्तपणा नाही. आणि म्हणून ते विष्णुमय जग आहे की त्यांच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही.
त्याच्या पुढे जाऊन की भक्त भगवंताचे लक्षण कशा प्रकारे म्हटलं आहे की ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. की संत सांगतात की भगवंतांनो तुम्ही जे कराल ते सर्व सत्य असू द्या, हितकार्य असू द्या. की खऱ्या भक्ताचा धर्म म्हणजे काय? सत्य, अहिंसा, करुणा आणि सेवा. की ज्याप्रमाणे एक विठ्ठल भक्त रोज मंदिरात जायचा पण शेजाऱ्याशी कधी चांगलं बोलत नव्हता. पण संत म्हणतात की तो देवाच्या पायाला फुल देतो पण माणसांच्या हृदयावर काटा ठेवतो. आणि म्हणून की त्यांनी सांगितलं की सत्य करा म्हणजे वर्तनात भक्ती दिसली पाहिजे. की ओठात एक आणि पोटात एक असण्यापेक्षा की जे ओठात आहे जे पोटात आहे ते जर ओठात असेल तर मग खऱ्या अर्थानं तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, आणि बोले एक करे एक त्याचे पाहू नये मुख. की जे आम्ही करतोय ते सत्य करायला पाहिजे, ते खऱ्या अर्थानं भक्ती खरी करायला पाहिजे, खरं बोललं पाहिजे, एकमेकांना प्रेमानं वागलं पाहिजे. फक्त भक्तीच्या आम्ही गप्पा मारत असेल आणि जर घरामध्ये जर आम्हीच एखाद्याच्या सुखासाठी अडसर बनत असेल तर याच्यावरती आम्ही कुठेतरी विचार करायला पाहिजे. की त्याच्या पुढे जाऊन सांगितलं, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. की मत्सर म्हणजे ईर्ष्या, आणि सगळ्यात मोठा जर भक्तीचा शत्रू कोण असेल तर ही ईर्ष्या होय. की दुसऱ्याचं यश पाहून आपल्या पोटात दुखणं, आपल्याला न बघवणं, एकमेकांवरती टीका करणं, मनात असले की भगवंत दूर जातो. आणि म्हणून की वर्म म्हणजे रक्षण, आणि आपलं जर खरं संरक्षण म्हणजे सर्वेश्वराची पूजा, सर्वांप्रती प्रेम, एकमेकांना त्या प्रेमाच्या धाग्यामध्ये गुंफणं, एकमेकांना त्या नम्रतेच्या, सहनशीलतेच्या, विशालतेच्या धाग्यामध्ये गुंफणं आणि एकमेकांना खऱ्या अर्थानं की आपण सगळे भगवान परमात्म्याची लेकरे आहोत हा भाव जर मनामध्ये आला तर मग खऱ्या अर्थानं की ती गोष्ट सहजपणे की कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, कोणाचा मत्सर होणार नाही, कोणाविषयी द्वेष वाटणार नाही, कोणाविषयी ईर्ष्या मनामध्ये येणार नाही. आणि ते जर जीवन तुम्ही आम्ही जगलो तर खऱ्या अर्थानं ते वैष्णवांचं जीवन असणार आहे. की तुम्हाला नामदेव आणि विठ्ठलाची कथा तर आपल्याला माहितच आहे की नामदेव महाराज त्यांचा नैवेद्य भगवान परमात्मा खात होता. ही श्रद्धा, हा विश्वास खऱ्या अर्थानं भक्तीमध्ये पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. या जगात सर्व जीव एका देहाचे अवयव आहेत, म्हणजे विश्वरूप विष्णूच्या शरीराचे अंग आहेत. आणि हात दुखला तर संपूर्ण शरीराला त्रास होतो. तसेच एका जीवाला पीडा झाली तर पूर्ण समाजाचे हृदय दुखले पाहिजे.
उदाहरण जर पाहायचं असेल तर समाजात गरीब, शोषित, दुःखी असतील आणि आपण सुखात जगत असू तर आपण देवाच्या शरीराचा दुसरा भाग दुर्लक्षित करतोय. आणि म्हणून वैष्णवांचा धर्म काय आहे? सर्वांच्या सुखात आनंद मानणे आणि सर्वांच्या दुःखात संवेदना ठेवणे हे खऱ्या अर्थानं वैष्णवांचा धर्म आहे. आणि विष्णुमयता म्हणजे एकात्मकता आणि करुणा. वैष्णव म्हणजे जो देव सर्वत्र पाहतो, मत्सर, भेदभाव, दंभ, असत्य, स्वार्थ हे दूर करून जे मनामध्ये प्रेम, नम्रता, सहनशीलता, विशालता या दैवी गुणांनी जीवन जगतात ते खऱ्या अर्थानं वैष्णव आहेत, भक्त आहेत. आणि म्हणून ते जीवन तुम्ही आम्ही जगूया. या जगामध्ये जगत असताना की कोणत्याही जीवाचा मत्सर न झाला पाहिजे. हे जग विष्णुमय आहे, भगवान परमात्म्याची सुंदर रचना आहे. या रचनेला तुम्ही आम्ही आत्मसात करूया, आपलंसं मानूया आणि मग खऱ्या अर्थानं भक्तीचा आनंद, जीवन जगण्याचा आनंद आत्मसात करूया. Thank you. Ramakrishna Hari.